शरद पवार यांच्या मनात भाजपा आहे तर फक्त ओठांवर विरोध असल्याचं आमदार रवी राणा म्हणाले. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या दबावामुळे पवारांनी अमरावतीतल्या सभेत नवनीत राणांवर टीका केल्याचं रवी राणांनी सांगितलं. नवनीत राणा भाजपमध्ये गेल्या तेव्हा त्यांना पवारांनी आशीर्वाद दिला होता असंही रवी राणा बोलले. इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत आपण जे सांगितलं ते खरं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तसंच आणखी बऱ्याच खऱ्या गोष्टी ब्रेक के बाद येतील असा सूचक इशारा त्यांनी दिला. तर मिलिंद नार्वेकर अजून तरी संपर्कात नसल्याचं त्यांनी सांगितलं. शिर्डी साई दर्शनानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली.
ब्रेक के बाद खूप काय आहे. जेव्हा एखादा कार्यकर्ता.
एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदावर केलेल्या गौप्यस्फोटावर आदित्य ठाकरेंनी बोचरी टीका केली.
घट्ट पाहिजे.
ज्यांनी मोठं केलं, मंत्रिपद दिली, त्यांच्याच पाठीत शिंदेंनी खंजीर खुपसला.
आणि नीच व्यक्ती मी अजून पाहिली नाहीये ज्यांनी त्यांना.
आता जेलमध्ये टाकलं जाईल या भीतीनं गुजरातला पळून गेले आणि त्यांचं महाराष्ट्र काय ऐकणार अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली. भवानी मातेबद्दल मोदी सरकारला आकस आहे आणि हे महाराष्ट्र द्वेष्ट सरकार आपल्याला खाली खेचावं लागेल असा इशारा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी दिला. शेतकऱ्यांना खायला दाणा नाही, मोदीजींची अवस्था की दिला नाही दाणा मात्र मला बाजीराव म्हणा अशी झाल्याचा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला.
माझ्या भवानी मातेबद्दल म्हणे. म्हणजे आणि संपूर्ण की अनेक वेळा मी शेतकऱ्याच्या बांधावर गेलो.
भ्रष्टाचार करा आणि भाजपत या हीच मोदी गॅरंटी असल्याची टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केली. अमरावतीमध्ये नवनीत राणांना पाठिंबा देऊन चूक झाल्याचा टोला शरद पवारांनी लगावला. अमरावतीतल्या मविआच्या प्रचारसभेत ठाकरे पवार हे एकाच मंचावर आले होते आणि यावेळी त्यांनी मोदी भाजपवर जोरदार प्रहार केले.
गॅरंटी, ही गॅरंटी कसली? भ्रष्टाचार करा आणि भाजपात या, आपका बाल भी नहीं बाका होगा.
दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायला शिंदे पक्षाचे यशवंत जाधव इच्छुक आहेत आणि दरम्यान यशवंत जाधव यांच्या पत्नी आमदार यामिनी जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानी भेट घेतली. दक्षिण मुंबई जागेवर भाजप लढणार की शिवसेना हा तिढा कायम आहे आणि अशामध्ये दक्षिण मुंबई लोकसभेवर इच्छुक असणारे यशवंत जाधव यांच्या पत्नी मुख्यमंत्र्यांच्या भेट घेतल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. अजित पवारांचा पराभव केल्याशिवाय मी माढ्याला परत येणार नाही अशी प्रतिज्ञाच उत्तमराव जानकरांनी केली. अजित पवारांनी शरद पवारांचा घडा चोरून नेलं. अजित पवार पराभवाशिवाय शरद पवारांच्या पायावर येऊ शकत नाहीत असं विधान उत्तमराव जानकर यांनी इंदापूरच्या सभेत केलं.
मी माघारी माढ्याला येणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. जातनिहाय जनगणनेचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं आश्वासन या जाहीरनाम्यात देण्यात आलं आणि त्यासोबतच यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची शिफारस करणार असल्याचं जाहीरनाम्यात म्हटलंय. कृषी, वीज आणि उद्योग अशा विविध क्षेत्रांसाठी घोषणा करण्यात आल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या या जाहीरनाम्याचं वाचन केलं.
बारामतीत तुतारी चिन्हावरून नवा वाद रंगण्याची शक्यता आहे. मूळचा बीडचा असलेल्या सोहेल शेख या उमेदवारानं बारामतीमधून लढण्यासाठी अर्ज भरला. या उमेदवाराला निवडणूक आयोगानं ट्रम्पेट हे चिन्ह दिलं, मात्र त्याचं भाषांतर करताना तुतारी असा उल्लेख करण्यात आला आणि त्यालाच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुप्रिया सुळे यांनी हरकत घेतली आहे. आम्ही भाजपमध्ये नाही गेलो तर भाजप सोबत सरकारमध्ये असल्याचं विधान मंत्री छगन भुजबळ यांनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष वेगळा आहे. आम्ही कोणासोबतही गेलो तर आमच्या पक्षाची विचारधारा ही बदललेली नाहीये आणि त्यामुळे संभ्रमाचं कारणच नसल्याचं भुजबळ म्हणाले. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा तिढा काही सुटताना दिसत नाहीये. राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकमधून माघार घेतली, मात्र आता भाजपकडून इच्छुक उमेदवारांनी नाशिक लोकसभेची जागा भाजपसाठी मागितली आहे आणि त्यासाठी भाजपचे इच्छुक उमेदवार दिनकर पाटील यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना थेट पत्र पाठवलंय.
होणार नाही.
अकोल्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी नगरसेवक आणि महानंदचे संचालक शिवा मोहोड यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरे अमरावती दौऱ्यावर आहेत आणि त्याचवेळी त्यांची भेट घेत त्यांच्या उपस्थितीत मोहोड यांनी ठाकरे गटात पक्षप्रवेश केला. बच्चू कडू अध्यक्ष असलेल्या अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपेंनी ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत अमरावतीच्या प्रचार सभेत हा प्रवेश झाला. अभिजित ढेपे यांच्या प्रवेशामुळे अमरावती जिल्ह्यात ठाकरे गटाला आता बळ मिळणार आहे. अभिजित ढेपे हे सहकार क्षेत्रात एक मोठं नाव आहे.
आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या पंथामध्ये.
माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले यांचे जावई मुश्ताक अंतुले यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंबईतल्या गरवारे क्लबमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश झाला. मुश्ताक अंतुले यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षातला प्रवेश हा निवडणुकीच्या तोंडावर मविआला धक्का मानला जातोय. भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि शरद पवारांसह मविआवर ट्विट करत जोरदार टीका केली. महाराष्ट्रात दोन शिल्लक गटांनी उचलली बुडत्या काँग्रेसची पालखी म्हणत आशिष शेलारांनी निशाणा साधला. चारोळी करत शेलारांनी मविआला हे टोले लगावले.
तुम्ही स्वतः.
भास्कर जाधव कौटुंबिक लग्न समारंभामध्ये व्यस्त होते, त्यामुळे ते दौऱ्यामध्ये सहभागी झाले नाहीत असं स्पष्टीकरण इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांनी दिलंय. गीतेंच्या गुहागर दौऱ्यामध्ये भास्कर जाधव सहभागी न झाल्यानं वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या आणि यावर बोलताना गीतेंनी हे उत्तर दिलंय.
मध्ये फक्त पाय नको अडकाला.
शिर्डीमध्ये शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारे चक्क झोपलेले पाहायला मिळाले.
साहेबांना आवडलं असतं ते त्यांनी केले.
शिर्डी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे आपला अर्ज भरण्यापूर्वी नीलम गोऱ्हे यांनी पत्रकार परिषद घेतली.
काम करतायत.
यामध्ये राजू वाघमारे गोऱ्हेंच्या शेजारी बसले होते, मात्र वाघमारेंना झोप अनावर झाली होती, त्यामुळे त्यांनी अक्षरशः बसल्या जागी डुलकी घेतली.
हो ना, हे मोदी साहेबांचं कर्तव्य होतं की जे बाळासाहेबांना आवडलं असतं ते त्यांनी केले.
नांदेडच्या मराठा समाजातल्या चाळीस जणांना पोलिसांनी स्थानबद्ध केलं. त्यानंतर भाजपच्या अशोक चव्हाणांनी गावात सभा घेतली. महादेव पिंपळगावमध्ये सभेआधी या मराठा आंदोलकांना पोलिसांनी नोटीस बजावली होती. त्यानुसार ते पोलीस स्थानकात पोहोचले. सभेत गोंधळ घालू नये यासाठी पोलिसांनी त्यांना सभा संपेपर्यंत स्थानबद्ध केलं. बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार हा संघर्ष टोकाला पोहोचलाय. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र जय पवार यांनी आपली आत्या आणि बारामतीच्या उमेदवार सुप्रिया सुळेंवर मोठा आरोप केलाय. सुप्रिया सुळे मीडियाचा गैरवापर करतात असा आरोप जय पवार यांनी केला. संसद रत्न पुरस्कार एक एनजीओ संस्था देते तेव्हा यामध्ये मोठं काही नाही असं विधान करत जय पवार यांनी सुप्रिया सुळेंच्या संसद रत्न पुरस्कारावर निशाणा साधला.
कारवाई होणार हे माहीत असताना सुद्धा जेव्हा तुम्ही भूमिका घेता,
लोकसभा झाल्यावर अरविंद केजरीवालांसारखी माझ्यावर कारवाई केली जाईल, भाजपच्याच काही लोकांनी मला सांगितलं असा दावा रोहित पवारांनी केलाय.
लोक सांगतात म्हणून हे करायचं,
मात्र आम्ही कारवाईला घाबरत नाही असं देखील आमदार रोहित पवार यांनी सांगितलं. ते इंदापुरात बोलत होते.
कारवाई झाल्यात, अजून बऱ्याच कारवाई होतील.
काँग्रेसचे विशाल पाटील सांगलीत अपक्ष म्हणून लढणार आहेत आणि विशाल पाटील हे लिफाफा या चिन्हावर सांगलीतून निवडणूक लढवतील. विशाल पाटील यांचं बंड शमवण्यात काँग्रेस नेत्यांना अपयश आलं, त्यामुळे सांगलीमध्ये मशाल विरुद्ध विशाल अशी ही लढाई रंगणार आहे. आणि विशाल पाटलांचा उमेदवारी अर्ज कायम राहिल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी फटाके फोडून जल्लोष केला. दोन हजार चोवीस विशाल पाटील समर्थकांची तुम्ही पाकिट देऊन आमची उमेदवारी हिसकावली, आता जनता आमच्या लिफाफावर मतदान करणार अशी पोस्ट विशाल पाटील समर्थकांकडून व्हायरल झाली आहे. समर्थकांनी विशाल पाटील यांच्या वसंतदादा भवन कार्यालयासमोर जल्लोष केला. तर लिफाफा मार शिक्का विशाल पाटील जिंदाबादच्या घोषणांनी यावेळी परिसर दणाणून गेला. संभाजीनगरमधून मविआचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज भरण्याआधी खैरेंच्या ब्याण्णव वर्षांच्या आईनं त्यांना ओवाळलं आणि विजय होण्यासाठी आशीर्वाद दिले. खैरेंचा अर्ज भरण्यासाठी आदित्य ठाकरे उपस्थित होते. चंद्रकांत खैरेंची लढत ही शिंदेंच्या शिवसेनेच्या संदीपान भुमरेंशी आणि एमआयएमच्या इम्तियाज जलील यांच्याशी होती. बीड लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी काँग्रेसच्या खासदार रजनीताई पाटील उपस्थित होत्या. आपला विजय हा निश्चित असल्याचं सांगत चार जूनला आम्ही विजयाचं शक्ती प्रदर्शन करणार असल्याचा विश्वास सोनवणे यांनी यावेळी व्यक्त केला. नंदुरबार लोकसभेच्या भाजप उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांनी तीन उमेदवारी अर्ज दाखल केले. जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणेंनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज भरताना स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपस्थित होते. ही निवडणूक गावकी भावकीची नसून देशहिताची निवडणूक आहे. सलग तिसऱ्यांदा विजय होणारच असा विश्वास बारणेंनी व्यक्त केला.
सोलापूरचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात वंचितला मोठा धक्का बसलाय. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस होता, तेव्हा राहुल गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं भाजपचे राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्यात दुरंगी लढत होणार आहे.
बघितली आणि फळी बघितल्यानंतर या माझा पंधरा दिवसाचा अनुभव बघितला.
सोलापूरमध्ये शेकापचे उमेदवार सचिन देशमुख यांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतला. माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांनी आधीच उमेदवारी माघारी घेतली होती. आता अनिकेत देशमुख यांनी अर्ज मागे घेतल्यानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला फायदा होण्याची शक्यता आहे. नाशिकसाठी वंचित बहुजन आघाडीनं आपला उमेदवार जाहीर केला. नाशिकसाठी करण गायकर या वंचितकडून तिकीट त्यांना देण्यात आलेलं आहे. तर जळगाव लोकसभेसाठी युवराज जाधव यांना वंचितनं संधी दिली आहे. त्याचवेळी महायुतीच्या नाशिक उमेदवाराबाबत अजूनही गूढ आहे. एमआयएमने कोल्हापूरमध्ये मविआ उमेदवार शाहू महाराज छत्रपतींना समर्थन दिलंय. शाहू महाराजांनी आम्हाला फोन केला नाही, समर्थन मागितलं नाही, मात्र ते मोठे आहेत आणि म्हणून आम्ही समर्थन देत असल्याचं इम्तियाज जलील यांनी म्हटलं.
बँकॉकला जाणार आहे का, कमा आहे का जाणार आणि.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानापूर्वीच भाजपचा पहिला विजयी उमेदवार समोर आला. सुरत लोकसभेच्या जागेवर भाजप उमेदवार मुकेश दलाल बिनविरोध निवडून आले. इथले काँग्रेस उमेदवार निलेश कुंभानी यांचा उमेदवारी अर्ज रद्द झाला आणि इतर आठ उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे मुकेश दलाल मतदान आणि निकालापूर्वीच बिनविरोध निवडून आलेले आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकीचा फोन आला. बिश्नोई गँगकडून आव्हाडांना धमकी देण्यात आल्याचा दावा आव्हाडांनी केलाय. रोहित गोदरा नावाच्या व्यक्तीनं आव्हाडांना फोन केला. आपण बिश्नोई गँगचा सदस्य असल्याची बतावणी त्यानं फोनवरून केली आणि जितेंद्र आव्हाडांकडे पैशांची मागणी करण्यात आली. पैसे दिले नाहीत तर तयार राहा अशी धमकी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणतीस एप्रिलला पुणे दौऱ्यावर आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांकडून शहरामध्ये तयारीला सुरुवात झाली आहे. मोदी ज्या मार्गावरून जाणार आहेत त्या मार्गाची पुणे पोलीस आयुक्तांसह पोलीस दलातल्या अधिकाऱ्यांकडून मुख्य मार्गांची पाहणी करण्यात आली आहे. अमरावतीतल्या सायन्स कोर मैदान आमदार बच्चू कडू आणि भाजपा उमेदवार नवनीत राणा या दोघांनी सभेसाठी मागितले आणि हे मैदान सोडण्यासाठी प्रशासनाकडून दबाव येत असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय. मात्र अमित शहांच्या सभेसाठी मैदान हिसकावून घेतल्यास आम्ही उपोषण करू असा इशारा बच्चू कडूंनी दिलाय. परभणी लोकसभेचे मविआचे उमेदवार संजय जाधव यांनी प्रचारात आघाडी घेतली. त्यांच्या प्रचारासाठी मविआचा संवाद मेळावा परभणीत पार पडला. भाजप जाती जातीमध्ये भांडण लावून बालेकिल्ला जिंकू पाहत आहे, मात्र परभणीचा मतदार हा सुज्ञ आहे, ते जातीपातीला थारा देणार नाहीत असा विश्वास संजय जाधव यांनी व्यक्त केला.
पुण्यामध्ये वसंत मोरे आणखी एक उमेदवारी अर्ज भरणार आहेत. गेल्या आठवड्यामध्ये त्यांनी कुठलाही गाजावाजा न करता कार्यकर्त्यांच्या हस्ते अर्ज दाखल केला होता. मात्र आता पुन्हा एकदा वसंत मोरे आणखी एक उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. चोवीस एप्रिलला वसंत मोरे पुण्यामध्ये कॅम्प इथल्या डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाणार आहेत. बाजारात लाल मिरचीचे भाव पूर्णपणे गडगडलेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी मिरचीचे दर निम्म्यानं कमी झालेत आणि एक किलो मिरचीला सरासरी अवघा तीनशे रुपयांचा दर मिळतोय. त्यामुळे मिरची उत्पादक चिंतेत आहेत.